मीच शिव, मीच शिव, मी शक्ती. मीच शिव, मी शक्ती. मी जगत, मी जगत, मी दृष्टी. स्त्री आणि पुरुष या जीवसृष्टीचे निर्माते. स्त्री आणि पुरुष मिळून या जीवनरूपी रथ चालवत असतात आणि या जीवनरूपी रथाचे स्त्री आणि पुरुष हे दोन चाकं असतात. या दोन चाकांपैकी एक जरी थांबलं तर ही जीवसृष्टी थांबेल. स्त्रीशिवाय पुरुषाला आणि पुरुषाशिवाय स्त्रीला पूर्णत्व येत नाही. स्त्री आणि पुरुष यांच्या समानतेचं हे रूप म्हणजेच अर्धनारी नटेश्वर, अर्धनारी नटेश्वर. Thank you.